मित्रांनो, ग्रामीण भागात गावरान चिकनचा आहारातील वापर थंडी, ताप किंवा शरीरातील कमजोरी कमी करण्यासाठी केला जातो. त्यामुळे गावरान चिकन हा केवळ चविष्ट आहार नाही, तर आरोग्याचा उत्तम स्रोत आहे. गावरान चिकन म्हणजे नैसर्गिक पद्धतीने वाढवलेली कोंबडी. यांना हार्मोन्स किंवा कृत्रिम खाद्य दिले जात नाही, त्यामुळे त्यांचे मांस शुद्ध, पौष्टिक आणि चविष्ट असते. गावरान चिकनचे मांस शहरात मिळणाऱ्या ब्रॉयलर चिकनपेक्षाही अधिक पौष्टिक मानले जाते. यामध्ये प्रथिने मोठ्या प्रमाणावर असतात, ज्यामुळे स्नायू आणि हाडे मजबूत राहतात. गावरान चिकनमधील लोह रक्तातील हिमोग्लोबिन वाढवते, अशक्तपणा आणि थकवा कमी करते. यात असलेले जीवनसत्व बी कॉम्प्लेक्स शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते व मेंदूचे आरोग्य सुधारते. यामध्ये फॅटचे प्रमाण कमी असल्याने वजन नियंत्रित ठेवण्यास मदत होते. त्याचबरोबर ओमेगा-3 फॅटी ॲसिड हृदयविकार टाळतात आणि रक्तदाब संतुलित ठेवतात. गावरान चिकनचे सूप आजारी व्यक्तीसाठी औषधासारखे कार्य करते, कारण ते शरीराला त्वरित ऊर्जा देते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करावा. धन्यवाद.